Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव शहरातील नवीन बाजार तळावर गांजा विक्री आणणारा आरोपी अटक करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. सादिक शेख हा त्याच्या राहत्या घरी गांजा विक्री करतो अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार पथकानं घराची पंचासमक्ष झडती घेतली असता कूलरमध्ये गोणीत उग्रवास येत असलेल्या बिया, बोंडे, काड्या, पाने संलग्न असलेला पाला हा गांजा तसेच दुसऱ्या गोणीत ठेवलेला 38,550 रुपये किमतीचा 3 किलो 980 ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ गांजा मिळून आल्यानं तो हस्तगत करून याबाबत आरोपी सादिक शेख यास जेरबंद करून त्याच्याविरुद्ध गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल शिवाजी ढाकणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल शेवगाव ठाण्यात याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, अंमलदार संतोष खैरे, शिवाजी ढाकणे, सागर ससाने, रोहित येमूल, उमाकांत गायकवाड, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका चेमटे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.